चंद्रपूरमध्ये वंचित तुमच्यासोबत आलेलं नाहीये, त्यांनी ते गैरहजर राहिलेले आहे, तर काय वाटतं की चंद्रपूरमध्ये काय घोडेबाजार झालाय का?
घोडेबाजार निश्चित झालाय. एक हजार कोटीचा सुधीर मुनगंटीवारांचा बंगला हा चंद्रपूरमध्ये एक चर्चेचा विषय आहे. आता तेवढ्याच महाग महापौर बसवण्याकरता तेवढंच पद ते महागात त्यांनी विकत घेतलंय, हे देखील लपल्याने घोडेबाजार झालेलाच आहे. आणि अशा या भारतीय जनता पक्षाची थेट लढाईमध्ये आमच्यासोबत वंचित बहुजन आघाडी असायलाच हवी होती, हे मात्र खरे.
तुमच्या एवढ्या बैठका झाल्या चंद्रपूरच्या बाबतीमध्ये, तुम्ही पुढाकार घेतला, तुमच्या केंद्रीय नेतृत्वाने पुढाकार घेतला, तुम्ही असफल झाला असं वाटतंय का?
आमच्या दोन्ही नेत्यांना एकत्रित बसवण्याच्या अनुषंगाने जरूर प्रदेशाध्यक्ष या नात्याने आम्ही पुढाकार घेतला आणि त्या अनुषंगाने आमचे दोन्ही नेते सामंजस्याने एकत्र आले आणि या सभागृहामध्ये आम्ही एक एकतेच्या स्वरूपामध्ये तिथे गेलो. आमच्या पक्षात कुठल्याही पद्धतीने ही फाटाफूट झालेली नाही. जी काही झाली आहे ती उबाठा हे थेट स्वरूपामध्ये भारतीय जनता पक्षासोबत गेली, एम I एमनी मदत केली आणि वंचित गैरहजर राहिली. अशा पद्धतीनं घोडेबाजार करून सुधीरभाऊ मुनगंटीवारांनी जसा बंगला बांधला तशाच तेवढ्याच खर्चाचा आज महापौर त्यांनी बसवला, एवढंच या निमित्ताने मी म्हणेन.
तुम्हाला एवढं चांगलं तिथे प्राबल्य मिळाल्यानंतरही तुमचा महापौर होत नाही, तुम्हाला त्याचा काही वैषम्य वाटते का?
या संदर्भात आमचा महापौर कुठल्याही परिस्थितीत व्हायलाच पाहिजे होता, तो नेमका का झाला नाही या अनुषंगानं जरूर निरीक्षकांकरवी अहवाल मागवला जाईल.
काँग्रेसच्या गटबाजीमुळे हे झालं असं वाटत नाही?
निरीक्षक त्या ठिकाणी आम्ही नेमले होते, राष्ट्रीय सचिव देखील त्या ठिकाणी या विशेष मोहिमेवर होते, यांच्याकडून या संदर्भातला लवकरच आम्ही अहवाल प्राप्त करून घेऊ.
काँग्रेसने आतापर्यंत अनेक काळ सत्ता गाजवलेली, परंतु काँग्रेसवर गटबाजीचा आरोप होतो. काँग्रेसमध्ये वेगवेगळ्या नेत्याचे गट आहेत आणि तुम्ही अध्यक्ष झाल्यानंतर तुम्ही या गटबाजीला आळा घालण्यासाठी तुमच्याकडून काय उपाययोजना होती?
नाही, आपण बघितलं असेल मला एक वर्ष पूर्ण होत आहे, कुठलाही गट नाही, काँग्रेस हाच एकमेव आमचा पक्ष आहे आणि सर्व एक जॉईंट लिडरशिप करण्याचाच प्रामाणिक प्रयत्न राहिला आहे आणि त्याला सर्व स्तरातून यश सहकार्य देखील होत आहे.